Hello everyone, welcome back to my channel Sparsh Momies FoodLab. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि मस्त राहून स्वस्थही राहा असं स्वामी समर्थचरणी प्रार्थना करते. चला तर आजच्या video ला सुरुवात करूया. आजचा रात्रीचा डिनरचा मेन्यू होता पिठलं भाकरी. तर आहे ना, आज डुगूला खूपच बरं नाही आहे, त्याला आहे ना लूज मोशन आणि ताप आलेला आहे आणि तो खूप किरकिर करत होता, त्यामुळे असं काही स्पेशल करता आलं नाही. आणि आज किचनची डीप क्लिनिंगही करायची होती, पण डुगूमुळे मला नाही मिळालं करायला. तसंही हरकत नाही, पण तसंही मी किचनची क्लिनिंग अशी वारंवार करतच असते, त्यामुळे इतकं काही नाही आहे. असो, तर आजच्या video मध्ये आपण पिठलं भाकरी बनवणार आहोत. तर चला आपण पिठलं भाकरीला सुरुवात करूया. इथे मी दोन छोट्या साईजचे ऑनियन घेतले होते, एक अर्धा टोमॅटो घेतला होता चिरून आणि 4 हिरव्या मिरच्या, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, जिरे आणि कढीपत्ता असं मी हे ना खलबत्त्यामध्ये वाटून घेतलं होतं. कारण की ना खलबत्त्याचा टेस्टच काहीतरी वेगळा असतो. बघा मी अशा प्रकारे ठेचा बनवून घेतला होता आणि हे ना मी असं दहीमध्ये बेसन कालवून घेतलं होतं आणि त्याला असं इतक्या छान प्रकारे कालवलं होतं ना की मिक्स केलं होतं ना की ते त्याचे लम्प्स नाही ठेवले होते मी त्यामध्ये. तर बघा मी इथे ना गॅसवरती कढई ठेवली आणि ते मोहरी तडतडते आहे. बघा मी इथे कढीपत्ताही टाकला आहे. तर आता मी ना जो वाटलेला ठेचा आहे खलबत्त्यामध्ये तो मी इथे टाकणार आहे.
तर इथे बघा तेलात फ्राय केल्यावरती ना असं सुंदर असा सुगंध येत होता. तसं
असंही जरी तुम्ही नुसतं बेसन ह्यामध्ये टाकलं ना तरी खूप टेस्टी लागतं, पण मी थोडंसं ऑनियन टाकलं होतं, थोडी हळद पावडर आणि रेड चिली पावडरही थोडीशी टाकली होती. तर बघा मी इथे ऑनियनही टाकत आहे आणि टोमॅटोही टाकत आहे. आता मी ह्या मसाल्यामध्ये सर्व परतून घेणार आहे आणि त्याला एक छान कलर येईपर्यंत आणि कांदे ऑनियन चांगल्या प्रकारे फ्राय होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. आणि बघा मी इथे थोडंसं हिंगही टाकलं होतं. तर अशा प्रकारे मी त्यामध्ये नंतर गरम पाणी ओतलं, जेणेकरून लवकर उकळी येईल आणि गरम पाणी टाकलं ना तर खूप छान टेस्ट येतो. मैत्रिणी कसं असतं ना, जर आपण पहिल्याच्या जमान्यामध्ये पाट्या वरवंट्यावरती ठेचा करायचे आणि तो खूप झटपट बनवला की चवीलाही खूप छान लागायचा. तसंच आता म्हणजे आताच्या जनरेशनमध्ये आपण मिक्सर वगैरे इलेक्ट्रॉनिक वस्तू यूज करतो, त्यामुळे इतकं तेव्हा पहिलीवाल्या टेस्टची फील नाही येत, पण असो. तर बघा मी इथे ना पाणी उकळलं आणि मी ना ह्यामध्ये दहीवालं बेसन हे केलं आणि त्याला अशा प्रकारे फटाफट हलवायचं आहे ना, जेणेकरून ते त्यात लम्स नाही राहिले पाहिजे. तर बघा मी ना इथेच छोट्या गॅसवरती कढईला शिफ्ट केलं आणि वाफेवरती आता बेसन आपण छान प्रकारे होऊन देऊया. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, संपली होती म्हणून नाही मी टाकली. तर बघा मी इथे गॅसवरती ना तवा ठेवला होता, तवा गरम झाला आणि मी इथे एकीकडे भाकरी करून घेत होते. तर बघा अशा प्रकारे मी पाणी वगैरे लावून घेतलं. भाकरीला तोवर बघा किती छान उकळी आली. भाकरीला तोवर नाही पलटी करायचं जोवर त्याची एक बाजू शेकत नाही तोवर. तर बघा मी इथे दुसरी भाकरीही करायला घेतली होती. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझे video आवडत असतील आणि तुम्हाला जर माझ्या व्हिडिओमध्ये छान वाटत असेल, काही वाटत असेल तुम्हाला मला सांगावं असं, तर तुम्ही कमेंटद्वारे मला सांगू शकता. माझ्या चॅनलला लाईक करा, स्पर्श मम्मीज फूड लॅबला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स करा. आणि नुसतं सबस्क्राईब करू नका, तर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला मिळतील. तर बघा इथे ना भाकरी खूप छान टम्म फुगली होती, तुम्ही पाहू शकता. तर मी सगळ्या बाजूने तिला पूर्ण अशी भाजून घेतली होती आणि आता ती बघा किती छान प्रकारे तिने तिचा आकार घेतला आहे. तर बघा मी इथे ना मिस्टरांना भूक लागली म्हणून मी ही सर्व करत होते ताटामध्ये. तर एका साईडला मी पिठलं आणि एका साईडला मी भाकरी असं गरम गरम त्यांना देत होते. तर बघा मी अशा प्रकारे सर्व केलं होतं, जेणेकरून गरम गरम त्यांनाही खाता येईल. तर इथे बघा मी दुसरी भाकरी तव्यावर टाकली आणि त्यालाही असं छान प्रकारे पाणी लावून घेतलं. आता त्यातलं पाणी थोडंसं सोक झालं की आपल्याला लगेच भाकरी पलटी करून घ्यायची, नाहीतर मग भाकर होरपळते आणि मग तिचा ती आकार तिचा एकदम विचित्र होतो. त्यामुळे तर अशा प्रकारे माझं हे रात्रीचं रूटीन होतं. डुग्गूचीच नाही तर माझीसुद्धा तब्येत खूप खराब आहे, त्यामुळे मला क्लिनिंग करायला नाहीच जमलं. पण मी नेक्स्ट टाईम जेव्हा क्लिनिंग करेल तेव्हा मी त्याचा video तुमच्यासाठी नक्की टाकेल आणि तुम्हाला नक्की त्यामध्ये कळेल. तर बघा इकडे मी भाकरी वगैरे टाकून पलटी करत होते. काय असतं ना मैत्रिणींनो, कधी कधी लहान मुलांमुळे आपल्याला पूर्ण टाईमचं बजेट नाही बसत, I mean judgement नाही होत. तर माझंही असंच झालं. मी खूप विचार केला होता आणि माहेरी गेले होते, तर माहेरी थोडासा तिथून यायला मला लेट झाला, अदरवाईज माझं क्लिनिंग वगैरेही झालं असतं, पण हरकत नाही.
नेक्स्ट टाईम मी नक्की करेल तुमच्यासाठी. तर अशा प्रकारे मी आहे ना भाकरी करून घेत होते. आता माझं आहे ना किचन भाकरी करून झाल्यावरती खूप मेसी झालं होतं, तर मला हे सगळं आवरून घ्यायचं होतं, म्हणून मी त्यावर पाणी टाकून ठेवलं होतं. आणि नंतर म्हटलं की पहिलं जेवून घेऊया गरमागरम आणि त्यानंतर सगळं क्लीन करूया. तर बघा माझं जेवण झाल्यावरती आम्ही लोकांनी माझं एवढं थोडं बेसन उरलं, तर मी ना ते बाउलमध्ये काढत होते. तर मला असं वाटलं की ना हे खाली पडेल, म्हणून मी ना दुसऱ्या ट्रान्सपरंट बाउलमध्ये शिफ्ट करणार होते काचेच्या. तर बघा माझी भांडीही खूप पडली होती आणि मला ती आवरायची होती पटापट, त्यामुळे मी त्याची पूर्ण हे करत होते, कारण लवकर झोपून सकाळी लवकर उठायचं होतं. तर बघा मी इथे ना काचेच्या बाउलमध्ये टिफिन म्हणजे बॉक्समध्ये मी ते ट्रान्सफर केलं लेफ्ट ओव्हर बेसन. आता मी याला फ्रीजमध्ये ठेवते. आता हे जे लोशन आहे ना हे खूप छान आहे, तुम्हाला आहे ना गॅसला घासायची गरजही नाही पडणार आणि ना गॅसही खूप चकचकीत होईल. तर तुम्ही ना हे ह्याचाही video मी नक्की देईल, ज्या माझ्या काही किचन टिप्स आहेत. तर बघा मी ना ह्या पहिल्या ना गॅसवरती मारून घेते, पूर्ण स्प्रे करून घेते आणि वरच्या टाईल्सलाही छान प्रकारे स्प्रे करते आणि ह्यालाही किचन ओट्यालाही. तर ना हे असं हे केल्यावर नंतर त्याला ना मायक्रोफायबरच्या कपड्याने आपल्याला क्लीन करायचं आहे. घासणीची इथे बिलकुल पण गरज नाही आहे. असं वाटेल की जणू नवीनच गॅस आहे, इतका छान चमकतो तो आणि खूप छान प्रकारे क्लीन होतो. जरा काही आपल्याला पाणी बिणी गॅसवरती सततचं ओतण्याची गरज नाही आहे, इतकं छान सॉल्युशन आहे ते. मी नक्की तुमच्या भेटीसाठी DIY हे लोशन घेऊन येईल आणि तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. तुम्हीही ते करून बघाल. पण माझा तो नेक्स्ट video असेल. मी येत्या काही व्हिडिओमध्ये जर तुम्हाला मी किचन टिप्स द्यावं असं वाटत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मग मी नक्की video घेऊन येईल तुमच्यासाठी. तर बघा इथे मी ना असं थोडं मॉपनेसुद्धा हात जात नव्हता म्हणून मी मॉपनेसुद्धा पुसून घेत होते. आणि टाईल्स इतके सफेद निघाली ना, जे काही चिवट चिकट जे डाग असतात ना ते सगळे ह्याच्यातून निघून जातात आणि एक छान प्रकारे वेगळा लूक येतो. आणि बघा इकडे किती छान असं व्हाईट व्हाईट पूर्ण व्हाईट अशी टाईल्स दिसत होती. मी तुम्हाला पुढे कॅमेरा घेऊन दाखवतेच. तर बघा ह्या आहे ना मायक्रोफायबरचं ही आहे कपडा आहे, ह्याच्याने तुम्ही छान प्रकारे असं पुसू शकता. आणि हे ना मी इथे ट्रायपॉड लावला होता जेणेकरून मी कढईमध्ये वगैरे भाजी टाकते ना तर तो त्याचा video मला घ्यायला होईल असं अशा प्रकारे मी तिथे एक छोटासा ट्रायपॉड लावला आहे, जेणेकरून मला सतत असं हातात पकडावं नाही लागणार मोबाईल आणि माझा व्हिडिओही शूट होईल ह्या कारणाने.
तर बघा मी ना सगळे असं भांडी, किचन वगैरे सगळं आवरून घेत होते. जितकं काही चिकट चिवट झालं असेल ना ते मी क्लीन करणार होते. तर बघा मी असं पूर्ण क्लीन करून घेतलं आणि 2-3दा पाण्याने ना धुवून स्वच्छ करून पुन्हा एकदा पुसणं, पुन्हा धुतलं, पुन्हा पुसून काढलं. तर एक ना त्यातलं खूप खूप छान असं हे होतं, म्हणजे क्लीन होतं ते आपलं किचन ओटा. मी थोडंसं किचन गॅस पाईप होतं ना त्या साईडला सुद्धा सगळं हे घाण होतं ते. इथे बघा ईशानी मध्ये मध्ये येत होती आणि हाय वगैरे करत होती आणि ती सांगत होती की जर तुम्हाला माझ्या मम्मीचे व्हिडिओज आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मी तिला बोलत होती की असं सारखं नको बोलूस, पण ती येत होती. तिला नेहमी आवडतं मी video करत असताना यायला आणि ती मला हेल्पसुद्धा करत असते कॅमेरा वगैरे पकडण्यासाठी. तर बघा मी इथे असं छान प्रकारे जितकं पण काही भांडेकुंडी होती ती सगळी एकदाची घासायला टाकली. आणि त्यानंतर बघा इथे किती छान माझा गॅस पुसून झाला आहे आणि किती छान चमकत आहे, तुम्ही पाहू शकता. असं वाटणारच नाही की ते तुम्ही गॅस नुसता पुसून काढलाय, घासून काढलाय असंच वाटेल. चला तर मी आता इथे ना माझी अर्धी भांडी ना घासून झाली होती आणि मला वाटलं की कॅमेरा चालू आहे, तर मी ना बघते नंतर तर माझी भांडी घासून अर्धी झाल्यावरती बघते तर कॅमेरा ऑफ होता, म्हणजे स्टॉप झालेला होता. आणि मग नंतर मला जेव्हा कळलं तेव्हा मी पुन्हा ऑन केला आणि मग नंतर पुढची उरलेली भांडी मी घासवताना तुम्हाला दाखवत आहे. तर बघा अशा प्रकारे मी पूर्ण भांडी वगैरे सगळी क्लीन करत होते. तर कसं असतं ना मैत्रिणींनो, रोजची कामं ही रोज करणं गरजेचंच असतं, जेणेकरून आपल्याला सकाळी एक थोडा आधार मिळतो. जर एकदा किचन क्लीन झालेलं दिसलं ना की सकाळी उठल्या उठल्या खूप छान वाटतं आणि नव्या नव्या उत्साहाने काम करण्याची इच्छा होते. उरलेली भांडी तर रात्रभर तशीच ठेवली तर ती चांगलंही नसतं. त्याला रात्रीच्या रात्रीच क्लीन, मला कितीही उशीर जरी झाला ना तरी मी रात्रीच भांडी क्लीन करून ठेवते, मी दुसऱ्या दिवसावर ठेवत नाही. आणि मला बरं नव्हतं तरीसुद्धा मी कसंबसं काम करत होते. मला खूप म्हणजे अनइझी वाटत होतं, पण मी डॉक्टरकडेही जाऊन आले मी आणि मुलाला घेऊन, पण त्याला तर काहीच बरं वाटत नव्हतं. तो खूपच किरकिर करत होता, खूप रडत होता आणि साईडने ना खेळायच्या मूडमध्ये आला तेव्हा तो आवाज देत होता, आई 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 करून. माझा मुलगा पहिला शब्द आईच बोलायला शिकला होता, तर तो आई आई करून बोलत असतो, सगळ्यांनाच बोलतो तो आई आई. तर इथे बघा माझी ना सगळी भांडी घासून झाली. आता मी ती छान प्रकारे स्वच्छ अशी धुवून घेते.
तर काही कॉफीचे आणि मसाल्याच्या बरण्याही खाली झाल्या होत्या, त्यांनाही छान प्रकारे क्लीन करून घेतलं. आणि त्यानंतर आहे ना मला असं वाटलं की आता सकाळी जर लवकर उठेन तर बाकीची तयारीही करायला मिळेल, कारण की सगळं एकटीने करणं मॅनेज नाही होत. लहान मुलगी आणि सणवार वगैरे हे सगळंच मॅनेज करायचं असतं, तर ते कधी कधी माझ्या एकटीने मॅनेज नाही होत. आणि त्यामध्ये जर डुगू खूप आजारी असेल तर नाहीच होत. पण ठीक आहे, जेवढं होतं आहे मी तेवढं करते. मला ना उभं राहायचीसुद्धा ताकद नव्हती, मला खूप त्रास होत होता. पण मी एक गोळी खाल्ली आणि नंतर बोलली की कसं बसं तरी करावंच लागेल. सकाळवरती जर मी असंच ठेवलं तर माझ्या उद्याचा वेळ जास्त निघून जाईल आणि गुढीसुद्धा उभं राहायची आहे, तर त्यामुळे मला हे करणं गरजेचं होतं. तर बघा मी अशा प्रकारे ना सगळं असं क्लीन करून घेतलं आणि सगळी भांडी माझी अशी ना धुवून वगैरे झाली. मी ना इथे किचन ओट्याच्या इथे ना असं बेसिंगच्या वरती असं स्टँड लावलेलं आहे, रॅक 2 लेअरचं, ज्याच्यामध्ये मी खालच्या साईडला आहे ना असं काळा साबण, भांडे घासायचा साबण आणि आपली घासणी जी असते ना स्कॉच ब्राईटची, ती सगळं मी एका साईडला ठेवते आणि वरच्या साईडला मी लिक्विड, पितांबरी वगैरे असं सगळं ठेवते. तर ह्याचाही मी video तुम्हाला लवकरच देईल होम टूरचा. जर तुम्हाला हवं असेल तर मला त्याचाही कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला होम टूर पाहायचं असेल तर. तर बघा इथे ना माझ्या पिण्याच्या बॉटल्ससुद्धा खूप घाण झाल्या होत्या आणि त्याही मला क्लीन करायच्या होत्या, तर त्याही मी आता क्लीन करून स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. मटका मी सकाळी हे करणार आहे, धुवून भरणार आहे. आज नाही, आता नाही भरणार, कारण मटका पूर्ण खाली झाला होता, त्यामुळे मी 2 बॉटल पाणी भरून घेतले आणि आता सकाळी मी मटका स्वच्छ आंघोळ वगैरे करून झाल्यावरती स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तर बघा माझा अशा प्रकारे मी सगळं किचनचा ओटा, किचनच्या बॅक साईडचं टाईल्स वगैरे हे सगळं क्लीन केलं होतं घासून. आणि बघा मी इथे हे छान प्रकारे असं क्लीन करून घेतल्यावरती सगळं धुवूनही घेतलं, पाहू शकता तुम्ही. तर मी ना जे उरलेलं साबणच्या पाणीमध्ये जे पाणी होतं ना ते पूर्ण स्वच्छ धुवून वगैरे असं आणि स्कॉच ब्राईट पूर्ण धुवून तिथलं पाणी पिऊन असं ते वरती ठेवून दिलं. आणि आता बघा मी पूर्ण टाईल्स वगैरे सगळं धुवून काढत आहे, जिथे जिथे मी साबणीने घासून काढलं होतं.
आणि नंतर मी आहे ना वायपरने ते पूर्ण असं पाणी क्लीन करून घेत आहे, सगळं पाणी काढून टाकत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी ना इथे एक हँगर लावला आहे, जे माझे असे किचनचे जे कपडे असतात ना ते सुकवण्यासाठी. तर हे बघा माझे ना किचनचे असे कपडे निघाले होते आणि चपातीचे कपडे निघाले होते. तर आहे ना मी त्याच्यामध्ये आहे ना असं धुवून आल्याचं लिक्विड टाकलं आणि त्यामध्ये ना मी असं गरम गरम पाणी ओतलं, थोडंसं मी ते सोल्युशनही टाकलं त्यामध्ये. आणि मग मी ना थोडं आल्याचं गरम गरम पाणी टाकलं, जेणेकरून आपले कपडे जे आहेत ना किचनचे ते चिवट असतात ना ते सगळं चिकटपणा निघून जातो आणि कपडे खूप असे व्हाईट आणि छान निघतात. तर बघा मी इथे असे सगळे कपडे ना गरम गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेत, ते मी सकाळी धुवून काढेल. तर बघा माझं शेवटचं हे सगळी कामं आवरली. आता मी तुम्हाला माझं किचन दाखवते कसं वाटतंय ते. ते ना मी इथे बघा माझ्या टाईल्स किती छान आणि क्लीन दिसतात आहे. हे सोल्युशन खरंच खूप छान आहे, तुम्हाला नक्की आवडेल. ते बघा माझा गॅससुद्धा छान चमकतो आहे. आणि मी जी घासून ठेवलेली भांडी होती ना ते मी ह्यावरच ठेवली, जेणेकरून त्यातलं पाणी सगळं नितळून जाईल आणि मी सकाळी लावून टाकेल. तर अशा प्रकारे बघा माझं किचन किती क्लीन झालं. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझं खरंच चॅनल आवडलं असेल, माझे व्हिडिओज आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स करा. आणि इथेच माझा मी video एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.